का रे बाबड्या? ते चारोळे, चारोळे. चारोळे. बदाम. तुझा बाळ मी घेऊन का येऊ? तुझा घे ना. तर चहा वगैरे ठेवला आणि सई पण उठलेलीच होती. आणि मला आहे ना, मी पहिले ना थोडंसं पीठ मळलं, तर आपलं गव्हाचं पीठ आणि मारुतीरायाला ओवायला जायचं होतं. तर त्यासाठी ना कणकीचा दिवा तयार केला आणि ह्याच ताटाने ना आपल्या घरातल्या देवांना, आपल्या पतींना आणि नंतर भाऊबीजला जेव्हा बहिणी येतात ना, तर ह्याच ताटाने ओवाळलं जातं. तर मी मारुतीरायालाही गेली आणि माझ्या जाऊबाईं ते होत्या सोबत आणि खूप सारी गर्दी होती.
ए सौरभ मामा, त्यांना म्हणा लाडू देऊ का लाडू? अ?
लाडू आण ना मला.
तिला सर्दी झाली, सर्दी.
तुला जायचंय का सौरभ मामाच्या घरी जायचंय? आ? काय काय दुसरं बाळ घ्यायला?
बाळ घेऊन येतो.
हो, तुमचं बाळ, तुमच्या घरी आमचं बाळ राहिलं आहे ना सई?
आमचं बाळ घेऊन या म्हणा. आजीला का बरं नाही आणलं म्हणा आजीला?
आजी मारुतीला गेलती का देव बाप्पा करायला?
म्हणे एवढा उशिरा? आमची मम्मी किती लवकर गेली ती म्हणा.
मम्मी म्हणती मला नेलं नाही मम्मीनी.
हा.
जाओ.
सांग मामाला म्हणा बसा.
बसा म्हणा, बसा म्हणा, बसा हो मामा.
बशा तू चल ना आता. उद्या येते का आता येते पिल्ले तू?
ए, तुला मामाच्या घरी उद्या जायचं काय जायचंय? आज जायचंय. मग जाय मामासोबत जाय.
चल.
मामा घ्यायला आलाय तुला.
चल. घेऊन झोप तू.
बाय.
मम्मीला बाय बाय कर.
बाय.
बाय बाय कर मम्मी. बाय.
बाय.
झोपून घ्या बरं का, झोपून घ्या हा.
बाय कर ना बाय.
घरी गेला आंघोळ करून झोपून घ्या हा.
ते काय हात.
ले मामा सोबत घरी.
बाय बाय कर ना मम्मीला, बाय बाय कर ना.
बाय.
आम्हाला बाय बाय कर ना. आ?
बाय बाय कर मम्मीला. काय?
मम्मीला नाही यायचं, मम्मीला नाही यायचं.
मम्मीला नाही यायचं.
तू जा.
बाय.
काय गाडीवर जागा नाही ना त्यांच्या मला.
आता अण्णा जात आहे ना.
अण्णा दादा बसल तुला पकडून.
आपल्या गाडीवर जागा नाही मम्मीला.
मी कुठं बसू मग?
तू पुढं बसशील ना? हा, बसशील का पुढं? चल.
चालले मामाला बाय बाय कर ना.
सौरभ मामाला बाय बाय कर ना.
पुढे जाय, तिकडे जाय, तिकडे तिकडे जाय, तिकडे जाय.
चला आपण दोघी जाऊ, चल. हळू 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 जाय सांग.
चल ना.
हळू जा हळू.
हळू जाय म्हणा, आम्ही उद्या येतो म्हणा, सांग मामा.
हा हा.
उद्या येते म्हणा.
बाय.
तू आला
चला.
तू आला.
तर सौरभ येऊन गेला. आता भरपूर कामं पडली आहे, आता पटकन आवरून घेते, तुम्हाला पुन्हा भेटती. तर सौरभ आलेला होता, तर उद्या भाऊबीज आहे सांगायला. आणि थोडंसं माझं आज काम आहे ना थोडे लेटच होत गेले, कारण सकाळी ना मारुती उठल्यानंतर माझं आवरलं, नंतर मारुती ओवाळायला गेली. तर आज आहे ना मारुतीला ओवाळलं जातं आणि आजच्या दिवशी खूप सारी गर्दी असते. तर तिथंच आहे ना माझा अर्धा पाऊण तास तिकडेच गेला. तर माझे सगळे काम आहे ना राहिलेले होते, कारण उठल्यानंतर मी पहिले ना तिकडे गेलेली होती आणि सगळे कामं तशीच होती. तर आल्यानंतर परत आहे ना साडी चेंज वगैरे केलं, परत काम आवरलं, नंतर परत मी तयार झाली आणि घरातलं देवघरातलं आहे ना देवांनाही ओवाळलं. तर आज सगळे देवांना ओवाळलं जातं आणि आज आहे ना आपले पती, तर पतींनाही ओवाळलं जातं. तर मी ना पहिले सगळं घरातलं काम आवरून घेतलं, तर त्यानंतर आहे ना देवांना ओवाळलं, त्यानंतर सईच्या पप्पांना ओवाळलं. तर तुम्ही आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
वय का थोडा.
बस आहे. बस बस बस.
सई सई सई, पैसे पैसे
मिस्टर आता गिफ्ट देत आहे. ए सई, तुझे पप्पा गिफ्ट देत आहे.
पैसे मोजून देऊ राहिले, मोजून देऊ राहिले. घ्या घ्या.
माझेच ना पण हे.
आणि तुझे
आणि सईचे
आणि सईचे.
ते सईचे.
फक्त ओ
सई, आपल्या दोघांनी एवढे पैसे दिले, बापरे.
बापरे. हा.
तर बरेच त्यांची कमेंट होती, तर तो हार घातलेला फोटो कोणाचा आहे, तर हे माझे दीर आहे. इडापिडा टळो, परीच राज्य हो. तुम्हा सगळ्यांना बलिप्रतिपदा आणि दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी ना पहाटेपासूनच आहे ना दीपावली पहाट, तर मस्त आहे सगळीकडे ना छोटे मोठे फंक्शन आयोजित केले असतात. तर आमच्या इथे पण आहे ना दीपावली पहाटे ना खूप असं पहाटे मस्तपैकी ना छोटे मोठे फंक्शन असतात. तर सकाळी ना मी पण उठल्यानंतर मी तयार झाली आणि आज आहे ना दीपावली पाडव्याच्या दिवशी ना मारुती रायांना ओवाळलं जातं, त्यांचंही औक्षण केलं जातं. तर सोबत तुम्हाला बघितलं मी ताट मस्त तयार केले आणि कणकीचं दिवाने ओवाळलं जातं आणि त्याच ताटाने जे आपण मारुती रायाला घेऊन जातो त्याच ताटाने आपल्या घरातल्या देवांचंही औक्षण केलं जातं. आणि देवांचं औक्षण झाल्यानंतर आहे ना आधी आपले पती परमेश्वर आपले नवरोबांचंही औक्षण आज केलं जातं. तर दीपावली पाडव्याच्या दिवशी ना आपल्या हजबंडला ओवाळलं जातं. तर मी पण आहे ना माझे तर मी पण आहे ना सईच्या पप्पांचं औक्षण केलं, तर तुमच्यासोबत सगळं काही शेअरच केलेलं आहे. तर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी पण आहे ना मस्तपैकी ना अशी तयार झाली आहे, तर मस्तपैकी. तर म्हटले आज थोडीशी तयार होऊ, कारण आहे ना 2-3 दिवसापासून खूप धावपळ होत होती आणि दीपावली पाडव्याच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण खूप सारी धावपळ होते. तर आपण खूप असं ना मनामध्ये म्हणजे आपण असं म्हणतो की आपण हे करू ते करू, पण आहे ना टायमिंग ना इतका म्हणजे धावपळ होऊन जाते ना जास्त, तर होतच नाही. तर म्हटले आज आपण मस्त फोटोशूट करू. तर फोटोशूट तुमच्यासोबतही शेअर करणार आहे मी, कशी फोटो काढते सगळं काही. तर चला आज थोडा निवांत वेळ काढलाय, म्हटले बऱ्याच दिवसापासून तुमच्याशी काही गप्पाच मारल्या नाही, तर म्हटले चला. आणि आता सईचा बड्डे येतोय, तुम्हाला मागच्याही व्हिडिओ सांगितले सईच्या बड्डेची ना आता तयारी सुरू केली आहे. तर लक्ष्मीपूजन झालं आणि सईच्या बड्डेची तयारी सुरू झाली आहे, म्हणजे अजून माझी धावपळ काय संपली नाही. तर आता सईचा बड्डे झाल्यावर थोडीशी निवांत होईल. तर म्हटले चला आज ना तुमच्यासोबत ना सईच्या बड्डेची डेट सांगते. तर सईचा बड्डे ना 17 नोव्हेंबरला आहे. तर आता भाऊबीज झाली का 2 दिवसांनी. तर त्याचा आमचं आहे ना आम्ही कशा पद्धतीने सेलिब्रेशन करणार आहे सगळं काही तुमच्यासोबत मी शेअरच करते. तर किराणा वगैरे सगळं काही ना करायचं आहे. तर किराणा वगैरे आज आहे ना, तर आम्ही ना आचार्य म्हणजे आचार्य असतो त्यांच्याकडून चिठ्ठी घेऊन आलेले आहे. तर आज आहे ना 4 नंतर आम्ही जाऊ, किराणा वगैरे करू आणि काय स्वयंपाक आहे सगळं काही तुम्हाला मी नंतर सांगेल. त्यामुळे ना सईचा बड्डेचा व्हिडिओ खूपच मस्त होणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि जे नवीन सबस्क्रायबर असेल, ज्यांनी कोणी मला सबस्क्राईब केले नसेल ना, त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर आहे ना आता भरपूर अशी तयारी सुरू झाली आहे. तर आमचं जेवण वगैरे झालं, मस्तपैकी फोटोशूट झालं, पण नंतर थोडा वेळ लाईट गेली होती, त्यामुळे काही छान जास्त फोटो आलेले नाही आहे. आणि सई बघा, सई हाय बोल सगळ्यांना, हाय. आपल्याला कुठं जायचं आहे उद्या? हाय सई, कोण आलं तर आपल्या घरी सांग ना. आमच्या सईने पण पप्पाला ओवाळलं. तर आहे ना आमचं घर आहे ना, तर असं मिडलला आहे. तर ह्या साईडला ही ओट आहे आणि ह्या साईडला पण ओट आहे. तर ह्या साईडला ओट्यावरती ना बरेचसे विटा पडलेल्या आहे, कारण ते रिकामी जागा होती ना, तर तिथे मस्त आहे ना, तर ती आमची जागा आहे तिथे ना वरती ओटा केलेला आहे आणि खाली अशी पडीत जागा होती. तर ती साफसूफ करण्याचे काम चालू आहे, सफाई चालू आहे त्या जागेची, कारण तिथेच सईचा बड्डे करायचा आहे. घरात काही जास्त काही जागा होणार नाही त्यामुळे. तर चला सफाई करते, मी काही करत नाही आहे, कारण मला सईसोबत सईला सांभाळायला लावले, कारण सई लगेच मागं मागं येते, अडचणीत जाते. हात काढा, हात काढा. अगं ते काय करते पप्पा ते?
काय करतेय सईची आजी? सई कुठे लावायचे बाळा?
बाहेर आमच्या आमच्या जाग्यावर.
हो का?
आमच्या आम्ही आता नवीन जागा घेतली ना.
ए सई, तू सांग ना सगळ्यांना, म्हणा माझ्या बड्डेला या.
हॅपी बर्थडे, माझ्या बर्थडेला या एवढी बी.
झोप झाली नाही आमच्या सईची अजून. सांग सई बाळा,
झाली म्हणा.
झाली का? चला बाहेर लावायला चला. मी लावू का? मी लावू? मी लावते ना. आजी चाली बाई घेऊन, आजी चाली बाई घेऊन, आजी चाली घेऊन. ठेवा ठेवा ठेवा. ए सई थांब. काय काय? हो का? माझ्या मामा तर सुपारी काय?
Mama, Shupi,
ए आपल्याला मामाच्या घरी कधी जायचंय?
Bapu Gadia, Shiati.
आपल्या बाळगेला जायचंय का? हो का? तर मस्त पैकी ना पाडवा आमचा साजरा झाला आणि तुमच्यासोबत फोटोही शेअर करले, तर कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सईच्या बड्डेची तयारी चालूच झाली, तर किराणा करायला जायचंय. तर दुपारी ना खूप गर्दी असते, म्हटले थोडंसं ना रात्री गेले ना निवांत असतात, तर म्हटले आपण ना 6, 6:30, 7च्या दरम्यान जाऊ, तर थोडीशी गर्दी कमी होते. नाही तर दिवाळी ना झाली तरी पण भरपूर अशी गर्दी आहे. तर आम्ही काल पण गेलेलो तर खूप गर्दी. तर म्हटलं आपण ना निवांत स्वयंपाक वगैरे देवपूजा झाली का जाऊ. तर आता मस्तपैकी ना दिवे वगैरे लावलेले आहे. आता मी स्वयंपाकाला लागली आहे आणि कुकरमध्ये ना डाळ टाकली आहे. तर आज मस्तपैकी डाळ भात पोळ्या, भात करून ठेवलेला आहे मी तर बराचसा स्वयंपाक झालेला आहे आणि आता तयारी केली आहे माझी. तर म्हटले आता आहे ना सईच्या पप्पांची तयारी होईपर्यंत आहे ना मी पोळ्या करून घेते आणि त्यांची तयारी झाली की आम्ही मग मार्केटमध्ये जातो आणि तुम्हाला पुन्हा भेटते. तर काय किराणा करतो, काय करतो, सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर माझा स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना आम्ही आलो आणि तरी पण शॉपमध्ये बघा भरपूर अशी गर्दी होती. तर किराण्याची यादी वगैरे दिली आणि त्यांनी किराणाही काढून दिला. तर त्यानंतर आहे ना दीदी आणि मम्मीला पण बोलवून घेतलं. तर काही मोठे होते तर तेलाचा डबा, मैदा वगैरे असं असतात ना जे मोठे मोठे, जे मला नेता येणार नाही टू व्हीलरवर, तर असे ना दीदी आणि मिस्टरांनी ना मम्मीच्या घरी ठेवलं. तर म्हटले आपले चक्कर होतच राहतात आणि चक्कर एखादी आपण आलो मम्मीकडं काही एक एक वस्तू नेऊ, तर डायरेक्ट न्यायला जाता येत नव्हतं. तर म्हटले जाऊ द्या आणि रिक्षा करण्यापेक्षा आहे ना मी जातच असते. तर म्हटले आपण जेव्हा जाऊ तेव्हा एक एक वस्तू आणू आणि मम्मी तेही येणार होते. तर मला जेवढं नेता येईल ना तर सगळे बारीक किराणा ना मी घरी घेऊन गेली. तर भरपूर असा किराणा केला आणि सगळ्या काही वस्तू ना ते चेक करून देतात. तर ना मी स्वयंपाक झाल्यानंतर किराणा करायला गेली, तर आता किराणा करून आली आहे. तर आता आम्ही जेवण करू आणि साई काय करते तुम्हाला शेअर करते. आणि भरपूर असा किराणा केला आहे. तर काही आहे ना जेवढं आम्हाला आणता आलं ना तेवढंच आहे ना आम्ही टू व्हीलर कारण स्कूटी घेऊन गेलो तर जेवढं आणता आलं तेवढं आणलं, बाकी काही मम्मीच्या घरी ठेवलेले आहे. तर सगळं काही दाखवायला ना, तर तुम्हाला ज्यावेळेस आणि स्वयंपाक वगैरे होईल ना त्यावेळेस मी तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे. तर भरपूर अशी किराणा केला आहे. तर झाला आहे, तर काही मम्मीकडं आहे आणि आता साई काय करते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते.
हे बाय, आता मला फटाका लावायचा आहे तिकडं.
कुठं फटाका लावायचा आहे?
तिकडं.
ए, हात नाही लावायचा.
आणि एक आण लावा, आण एक आणि.
हा बघ, तिकडे आहे, तिकडे आहे. तर खूपच मस्त आमची सईला आहे ना फटाके, पाऊस वगैरे सगळं काही आवडतं. तर खूप एन्जॉय केला. तर चला मग इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.
बाय बाय. बाय.